हत्तीबेट पर्यटन स्थळाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, माजी क्रीडा मंत्री आमदार संजय बनसोडे. उदगीर तालुक्यातील देवजन जवळील श्री क्षेत्र हत्तीबेट ही भूमी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे. सध्या पर्यटनाचा ब दर्जा प्राप्त झाला असून हत्तीबेटाच्या विकासासाठी आपण कायम प्रयत्न करणार आहेत. महाराष्ट्रात एक नामांकित पर्यटन स्थळ म्हणून देशात हत्तीबेटाचा समावेश होण्यासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही माजी क्रीडा मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिली आहे. दिनांक 31 मार्च रोजी येथील हत्तीबेट गडावर स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त भक्त मंडळाच्या वतीने आयोजित आमदार संजय बनसोडे यांच्या साखरतुला कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार बनसोडे म्हणाले की गेल्या 5 वर्षात हत्तीबेटाच्या विकासासाठी जवळपास 7 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. शिवाय या भागातील रस्ते, सभागृह अशा अनेक विकास कामांमुळे या परिसराला दिवसेंदिवस वेगळे स्वरूप प्राप्त होत आहे. या गडावर येणाऱ्या पर्यटकांची संख्याही दिवसेंदिवस वाढत असल्याने या हत्ती बेटावर नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक असलेला निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी हत्तीबेट पर्यटन विकास समितीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.